आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवडी विधानसभेतील शिवबा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य आरोग्य शिबिर आणि रील स्पर्धांचं आयोजन केलं गेलं. शिवबा प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जाते आणि या संस्थेच्या वतीने अनेक सामाजिक उप उपक्रम शिवडी विधानसभेमध्ये राबवले जातात. ते करत असलेलं सामाजिक कार्य हे शिवडीकरांकरता अतिशय मोलाचं आहे. अशाच प्रकारचं कार्य त्यांच्या हातून सातत्याने घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त या होत असलेल्या कार्यक्रमात त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.